शेतीसह विविध क्षेत्रांमध्ये ए आय तंत्रज्ञानाचा वाढता वापर लक्षात घेता शेतकऱ्यांनीही आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करण्याची गरज उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांनी व्यक्त केली. यवतमाळ इथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात उपस्थितांना संबोधित करताना ते आज बोलत होते. राज्यातील अवकाळी पावसामुळे शेती क्षेत्रात झालेलं मोठ्या प्रमाणावरील नुकसान लक्षात घेऊन त्याची दखल राज्य सरकारने घेतली आहे. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकार कटिबद्ध असून नुकसान भरपाईसह सर्व आवश्यक उपाययोजना राबवण्याचं काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. यवतमाळ जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये शक्य तिथे पांदण रस्त्यांची कामं प्राधान्याने करण्यात येतील, याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकदीने कामाला लागावं असं आवाहनही त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. पुण्यातील जैन बोर्डिंग